आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. सिलेंडरच्या स्फोटात संपूर्ण घर उद्ध्वस्त झाल्याची घटना अंबरनाथच्या मोरिवली गावात घडली आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. ambarnath पश्चिमेच्या मोरिवली गावात राहणाऱ्या वसंत ढवळे यांच्या घरात हा प्रकार घडला. आज पहाटे 5:30च्या सुमारास घरातला सिलेंडर लीक होऊन अचानक त्याचा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की त्यात संपूर्ण घर उद्ध्वस्त झाले. या स्फोटाने त्यांच्या घरातली पाण्याची टाकीही फुटल्याने आग जास्त पसरली नाही. या घटनेनंतर ambarnath पालिकेच्या अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग विझवली. ढवळे यांची आई आजारी असल्याने घरचे सगळे सदस्य हॉस्पिटलमध्ये होते. त्यामुळे या दुर्घटनेत सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. अमित जाधव, Swanand media, Ambernath.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.